मी सहदेवजी दामोदर यांच्यासोबत आहे का?
हा, बोला.
मोदी सरकार आपल्या योजनांद्वारे तुमची सेवा करू शकल्याबद्दल भाजप तुमची कृतज्ञता व्यक्त करते. किसान सन्मान निधी अंतर्गत आपल्या कुटुंबाला बँकेत पैसे मिळतात का?
तुम्ही कुठून बोलता?
हॅलो. सर, मी भाजप प्रदेश कार्यालयातून बोलतोय.
हा.
किसान सन्मान निधी अंतर्गत आपल्या कुटुंबाला बँकेत पैसे मिळतात का सर? PM किसान जी योजना आहे त्याचे?
हो, मिळतात ना.
ओके, आपल्याला जाणून आनंद होईल की आपल्यासारख्या 11 कोटींहून अधिक शेतकऱ्यांना मोदीजींनी सुरू केलेल्या किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत आहे. तर आपण आगामी लोकसभा निवडणुकीत भाजप किंवा त्यांच्या मित्र पक्षाला पाठिंबा द्याल का?
बिलकुल.
ओके, कृपया आम्हाला सांगा, मोदी सरकारकडून आपल्या काही अपेक्षा आहेत का, जेणेकरून भाजप अधिक कठोर परिश्रम करेल आणि योग्य दिशेने काम करत राहील?
अपेक्षा काय ठेवता हो अशा लोकांकडून? हा, अहो साहेब, 2013 मध्ये ज्या वेळेस भाजपचेच आपले फडणवीस साहेब यांच्या विरोधात सोयाबीनसाठी काय भांडले होते, सोयाबीनला काय भाव मागत होते आणि त्यांचं राज्यात आणि केंद्रामध्ये सरकार आहे, आता ते काय भाव देतात शेतकऱ्याला?
ओके.
हा.
ओके सर, तुमची मतं मी नोंदवून घेतो.
बघा ना साहेब, मी एक साधारण शेतकरी आहे. त्यावेळेस खताचे भाव काय होते आणि आता खताचे भाव काय आहेत, कापसाचे भाव काय होते, आज काय आहेत?
ओके, तुमची मी मतं नोंदवून घेतो. तर तुमच्या गैरसोयीबद्दल मी दिलगीर आहे.
नाही नाही, दिलगीर साहेब, तुमचं काही हे नाही हो, पण अपेक्षा ठेवायची तर कोणाकडे ठेवायची सांगा आता तुम्ही. कांग्रेस सरकार पण तसंच बोगस, भाजप सरकार पण तसंच बोगस, फक्त शेतकऱ्याच्या जीवावर बसले का नाही?
नाही तर येथील पुढे.
नाही, साहेब, बरोबर आहे. येतील, कधी येतील? आता यांनी कसं ते जुमलेबाजी केली, 15 लाख रुपये देतो, 15 लाख रुपये देतो, ते गेलं कुठं खड्ड्यात. आता आमच्या मागे जुलैमध्ये आमच्या भागामध्ये ढगफुटी झाली साहेब, अक्षरशः आम्हाला खायला नव्हतं खायला, त्यावेळेस तर आम्हाला काही भेटलं नाही.
ओके, तालुका कोणता आहे सर आपला?
आमचं जळगाव जामोद तालुका आहे साहेब.
ओके सर, भविष्यातही आपल्याला सूर्योदय आणि विश्वकर्मा यासारख्या अनेक कल्याणकारी योजना तुम्हाला मोदी सरकारकडून मिळत राहतील. त्यासाठी आपल्याला विनंती आहे की आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपला विजयी करण्यासाठी आणि मोदींना वर देण्यासाठी कमळ बटन दाबा सर.
नाही साहेब, नाही साहेब, सॉरी, बिलकुल नाही.
आपलं माहिती.